Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्ह्यास ओला दुष्काळ घोषित करा, आदिवासी काँग्रेसची मागणी. सलग पावसाने शेतकरी उद्ध्वस्त, नुकसान भरपाईसाठी आदिवासी काँग्रेसकडून निवेदन. नंदुरबार जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात सतत आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आर सी गावित यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी बांधवांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटलंय की मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस सलग पाच महिने थांबता थांबत नसल्याने सोयाबीन, उडीद, मूग यासारख्या पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झालाय. पिके पिवळी पडून सडून गेल्यामुळे उत्पादन हातात आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांची आर्थिक घडी विस्कटली असून बियाणे व खतांचा खर्च सुद्धा वसूल होणे कठीण झाले. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शासनाने तात्काळ नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून पिकाचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या निवेदनावर आदिवासी काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष आर सी गावित यांच्यासह अनिल गावित, शमुवेल गावित, दिलीप गावित, शंकर गावित आदींच्या सह्या आहेत. शेतकऱ्यांच्या मागणीला जिल्हाभरातून मोठा प्रतिसाद मिळत असून शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
यंदा मे महिन्यापासून नवापूर तालुका आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सतत पाऊस सुरू असल्याकारणाने सोयाबीन, उडीद आणि मूग ही पिकं प्रामुख्याने पिवळी पडून सडलेली आहेत आणि शेंगा जे आल्या त्याही सडून गेलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये काही येणार नाही आणि त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देऊन कलेक्टर आणि मुख्यमंत्री यांना कळवून नंदुरबार जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आमची विनंती आहे की ताबडतोब शासनामार्फत पंचनामे करून झालेल्या नुकसानीचे भरपाई शेतकऱ्यांना मिळावी ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. धन्यवाद.